तर नमस्कार फ्रेंड, आज होता खांदमळण, त्यामुळं वडील धुत होते जनावर इकडं आमचे. मग चला म्हणलं आता व्हिडिओ शूट करून घ्यावा. थोडा थोडा मी गेले होते आईकड, म्हैस चारायत होती आई आणि मुलीला सोडाय भावाच्या मी गेलेली तिकडं. मग येता येता चला म्हणलं जनावराचा व्हिडिओ बनवतो. हे बघा इकडं वडील जनावर मस्तपैकी धुत आहेत. तर तुमच्या इकडं पण खांदमणीला जनावरं धुतात का नाही पोळ्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. इकडं आला होता बंड्या, तर बंड्याला पण धुवायचं होतं पण बंड्या काय ऐकत नव्हता. बंड्या पळून गेला, त्याला सवय नसल्यामुळं तो नाही ऐकला, त्याला कोणी धुतलं पण नाही. इकडे बघा आपल्या ह्या दोन गायी धुवून झालेल्या होत्या, एवढ्या फ्रेश आणि एवढ्या म्हणजे भारी दिसायला होत्या की लई लई मळून घाण झाल्या होत्या. वडिलांनी ब्रशनं खसखस घासून धुतल्या आणि खांदमळण होतं तर त्यांचा मान असतो धुण्या करण्याचा. रोज काय पावसाळ्यामध्ये जनावरे आमच्या इकडे धुत नाहीत, पण खांदमळणीमुळे आज धुतले होते. तर बघा फ्रेश आणि वातावरण पण फ्रेश दिसत होतं आणि त्यांना पण एवढं हलकं हलकं फील होत होतं. नंतर मला जायचं होतं आदमापूरला. मग आमच्याकडनं होते पैसे, दोघा बहीण भावंडाला पण जायचं होतं. मग आम्ही गेलो पैशाची तडजोडणी करायला. नंतर मी घरी आले, आई म्हणली निवदासाठी फळं बनवून ठेव, थोडा भात बनवून ठेव. मग मग पीठ घेतलं, थोडे फळं बनवले आणि फळं काय जमले नव्हते मला. मी एकदाच म्हणजे खूप दिवसांनी हे रेसिपी केलेली होती, मला काही जमलं नाही. पण ते निवदासाठी आम्ही यूज केला आणि बाकी फळं सगळे जनावरांना खाऊ घातले. परत आईनं फळं बनवायला घेतले, तर फळं इकडं बनवून झाले माझे.
गेली दळण आणाय आणि मी बनवून ठेवलेत फळं, म्हणजे ते नैव नैवेद्य कराय फळ, मुटका, आरती आणि भात असतो त्याच्यावर. तर आई काय अजून आली नाही, आता भात अजून शिजू टाकायचा राहिलाय. तर मी आधी म्हणलं जनावरांचं काय चाललंय बघावं. आताच आले गॅस बसली उठून. तर आज जनावर धुलेत बघा, फ्रेश झाले, तरी बी मशीन घाण करून ठेवली, शेवटी जनावरांची जाते. हे काल परवा किती मळालेला होता, हे बी बघा असं स्वच्छ करून ठेवलाय. ए बैल पोळा, बैला बैल नाही कारवड आहे. ओय माय माझी शाई गई, गुणाची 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 मा कोण आहे, माझंच अंग खात जा, छपकाव लावेन असं. त्याला घातलेला आहे भात शिजत आहे गॅसवर, तिकडं फळ पण तयार झालेले आहेत. तर एक बाई म्हणत होती की तुझ्या घरात किती घाण असते, ते विषयावर बोलायचंय. एक बाईनं कमेंट केली की माझ्या घरात किती घाण असती. तर माझं असं साधं आणि सरळ घर आहे, शेतातलं घर आहे. त्या छकटीला माहीत नसेल शेतातली घरं अशीच असतात. आणि आमचं घर व्यवस्थित बांधलेलं नाही आहे, घरात व्यवस्थित फरशी नाही आहे, असा चिखल वगैरे आहे. ह्याच्यामध्ये आमचं आम्ही जीवन कसं तरी काढतो. आणि आम्ही काय झोपडपट्टीत वगैरे राहत नाही, आम्ही चांगल्या ठिकाणी शेतामध्ये राहतो. माझ्या वडिलाचं स्वतःचं शेत आहे, पण आम्हाला ह्याचा अभिमान आहे की आम्ही शेतकरी आहे, शेतात राहतो. ए हाड तुला दिसत नाही का व्हिडिओ काढायले, नाटकं लावायला करायला? मग त्यामुळं मला ह्या गोष्टीचा अभिमान आहे. भले आम्ही असल्या का घरात होईना, पण आम्ही आमच्या स्वतःच्या शेतात राहतो ह्याचा अभिमान आहे. तुम्ही काय जरी बोललात तरी ठीक आहे. आणि जे म्हणते ना तुझं लय घर शहाणं असेल, आमची पण वेळ येईन, आम्ही पण बांधू घर. त्यामुळे लय नाकोट्यानं बोलू नकोस, तुझ्यासाठी डायलॉग आहे.
तर फ्रेंड गुड मॉर्निंग. तर बघू शकताय आज पोळा आहे. तर बंड्याच्या चेहऱ्यावरची खुशी किती मस्त दिसत आहे. तर बंड्याला पण रंग लावायचा होता, पण बंड्याला मी नाही रंग लावला, कारण ती खूपच ॲटिट्यूड दाखवत होता, अंगाला हात पण लावून द्यायना.
जीप काढायची नाही अजिबात.
मग जाऊ द्या म्हणलं, ह्याला काही गरज नाही लावण्याहून.
बरं.
नंतर इकडं बघा, आई इकडं पोळ्या करत होती, मस्तपैकी पीठ मळलं होतं, गरम गरम भात झालता. इकडं कुरड्या तळायला घेतल्या होत्या आणि आई खूपच थकलेली होती.
इकडे बघा बाहेर
आणि लगेच जनावर वडिलांनी आणि माझ्या बारक्या भावानी वारनेस बिरनेस लावून मस्त टाईट सजवणी चालू होती. परत ह्यांच्या पोटावर रंग लावायला चालू होतं. तुमच्या इकडं असा बैलाला पोळ्याला सजवीत असते आणि रंग वगैरे लावत असतील है ना, कमेंट करा आणि नक्की कळवा. तर मला गावात जायचं होतं, पण गावात मिरवणूक बघाय काय जाणं झालं नाही, कारण मला आदमापूरला जायची मी तयारी करत होते. त्यामुळं इकडं बघा जनावरं कसे दिसतात मस्तपैकी. तरी बैल नव्हते आमच्या इकडं, दरवर्षी बैल असतात, पण यावर्षी बैल पण नव्हते, त्यामुळे मिरवणूक बघाय मी नाही गेले. जाऊ द्या म्हणलं, आता जे आहे ते ठीक आहे. जन
आई पुरणपोळीचा स्वयंपाक करत आहे आणि आमच्या ह्या दादानं बारक्या सगळे जनावर रंगविलेले आहेत, तुम्ही तर बघितलंच असेल. तर आता आईनं सगळा ओके स्वयंपाक केलाय, आता मला फक्त कपडे धुवायचे. मला पुरणपोळी करता येत नाही, तर मी आज पुरणपोळी शिकणार आहे. आई पुरणपोळ्या झाल्या का? काळ का दिसते का? झाल्या का?
हम्म पुरणच राहिले अजून काय.
कशीच वाटणार आहेस आता?
चाळणी काय.
तर बैलपोळा हा महाराष्ट्राचा लाडका सण आहे आणि आजकाल ह्या सोशल मीडियामुळं सगळी दुनिया त्याच्यातच गुंग आहे. कुणाला सणाचं कशाचं काही पडलेलं नाहीये. फक्त आपल्या खेडेपाड्यातच ही परंपरा जपली जाते. जनावराची पूजा करणं, जनावराला सजवणं, हे पुरणपोळी बनवणं. मी शहरात राहून बघितलंय, कारण शहरामध्ये एवढी परंपरा जपली जात नाहीये, कारण कोण कोणाचा इथं विचार नाहीये करत. सगळे सगळे आता आजकाल आजच्या जमान्यामध्ये सोशल मीडिया, स्वतःचा नटापटा, स्वतःचं करिअर, स्वतःचं कामधंदा हेच बघतायत आणि फक्त दुधासाठी म्हैशी वगैरेच पाळतायत. तर बैल सध्या शेतकऱ्यांनी पाळायलाच हवे. थोडं कष्ट की हा लागलं तर हरकत नाही. असं पण आपण जनावर पाळतोच ना, की दुधासाठी म्हणा किंवा घराची शोभा म्हणा, जास्त तर दुधासाठीच, शोभा म्हणून तर कुणीच पाळत नाहीये, हे तर सत्य घटना आहे. पण आपण जनावर पाळले पाहिजेत, आपण शेतकरी आहोत, आपण बैल पाळला पाहिजे. आज इतकं वाईट वाटतंय अक्षरशः, बैल नाहीत आमच्याकडे. दरवर्षी बैल असायचे पण यंदा बैल नाहीत. आम्ही कुठं बैलाला रंगव, कुठं म्हशीला रंगव, कुठं त्या वासराला रंगव. काल तर मी व्हिडिओ टाकला हाच आमचा बैल आहे म्हणून. अरे ते झाला मजाकचा विषय. पण काय ना फ्रेंड, आमच्याकडं शेती कमी आहे. शेती कमी असल्यामुळे सगळे जनावर परवडत नाही. आणि ह्या म्हशीला पाळायचं म्हणजे, ह्या जनावराला पाळायचं म्हणजे दोन पैसे दुधाचे येतात म्हणून पाळायचं. बैल काय दूध देत नाही माहिती आहे ना. त्यामुळं असा विचार करून, माझा पण बाप शेतकरी, पण असा विचार करून ते पाळत नाही. आता मला शेती आहे पण नवरा सांभाळत नाही, नवऱ्याकडे बैल आहे. बरे ती मला नांदवीत नसल, जरी तो चुकीचा वागत असेल तरी एक गोष्ट मला त्याची पटती बरं का, ते मी तोडसोडपणे सांगायला तयार आहे, ते म्हणजे बैल. बैलाला एवढा जपतो, एवढा सांभाळतो, त्याला लय नाद आहे बैलाचा. तर त्यासाठी एक एक लाईक करा. कशासाठी? त्याच्या त्या चांगुलपणासाठी की तो बैलाला आणि मुख्य प्राण्याला जीव लावतो. ते जनावरांना खूप सांभाळतात आणि त्यांच्याकडे बैल जोडी आता पण उभी आहे आणि सगळे काम त्यांचे बैलांनीच होतात. तर ते आपलं राहिलेलं नाहीये, आपलं म्हणू बी शकत नाही, ते त्याचंच आहे. पण तो बैलाची सेवा करतोय. आज त्याच्याकडे बैल आहेत. मी जर तिथं असते तर दा नाही कदाचित तुम्हाला बघायला भेटलं असतं. तो माणूस व्हिडिओ नाही बनवून देत. दर दिवशी मला त्याचंच नाव घ्यावं लागतंय, पण हा आज पोळ्यामुळं मला बोलावं लागतंय, कारण तो बैल पोळा साजरा करतो. त्यांच्या इकडं मस्त खिल्लारी पांढरी बैलजोडी आहे मस्त अशी. आमच्याकडे दरवर्षी बैल असायचे पण यंदा नाहीये. मग मी तर काल मजाकमध्ये ह्या मसडालाच बैल बनवलं होतं. काय काय माझ्या शेतकरी बांधवांना, मी खोटं बोलते का? कमेंट करा, नक्की सांगा तुम्हाला काय वाटतं ह्या संदर्भामध्ये. आता आपली परंपरा जपली पाहिजे, हे वर्षानुवर्षे जपलेली परंपरा आहे बैलपोळा. आय लाडात येऊ नको, आज सण आहे म्हणून नखरा लावलाय का?
Good morning. तर हा व्हिडिओ आहे खांदमळणीचा आणि सगळ्यांना इच्छा होती की आमच्या इकडं पोळा आहे का, पोळा आहे का. तर आमच्या इकडं पोळा साजरा करतात, कारण मी बीड जिल्ह्यातून आहे, त्यामुळं आपण महाराष्ट्रातले आहोत, काय बाहेरचे नाहीत, बाहेरच्या देशातले. त्यामुळं आपल्या महाराष्ट्रात बैलपोळा हा सण साजरा केला जातो. मला जितकं शूट करता आलं तितकं मी शूट केलं, कारण मी काल तीन दिवस झाला आदमापूरला जायचं म्हणते, मला बरं वाटत होतं म्हणून. आता तर माझी तब्येत जास्तच बिघडली आणि काल मी गेले होते बरं का, कळंबपर्यंत गेले आणि तिथून महागल माघारी आले, कारण मला बस नाही भेटली त्यामुळं आले. आज बी जाणं होते का माहीत नाही, गेले तर नक्कीच व्हिडिओमध्ये सांगन तुम्हाला व्हिडिओ शूट करून. फोनला चार्जिंग नव्हती त्यामुळे दोन दिवस माझा व्हिडिओ आलेला नाही आहे. तर जितकं येतंय ती हा दोन दिवसाखाला व्हिडिओ आहे. तर मला ना बैल पोळ्या मिरवणुकीला जाणं जाणंच झालं नाही, कारण मी कळंबमध्ये गेले होते बस पकडण्यासाठी आणि आम्ही असं शेतात राहतो, बघा, त्यामुळे इथून काय माहीत पण होत नाही बस कधी आहे काय आहे, डायरेक्ट जवळ बी नाही विचारायला जायला काय. त्यामुळे मी डायरेक्ट गेले तर मला बस नाही लागली, मी वापस आले. मग एक बस आली होती लास्ट, तर ते पण बसमध्ये जागा नव्हती, मग इतक्या लांब उभारून जाणं शक्य नव्हतं, मग मी नाही गेले, परत आले. तर हा दोन दिवसाखालला पोळ्याचा वगैरे व्हिडिओ शूट करून टाकलेला आहे मी. तर आवडल्यास लाईक शेअर कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.